ना काल एक प्रश्न विचारला होता की राष्ट्रवादी आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं तुम्हाला किती आव्हान वाटतं त्यावर त्यांनी कोण प्रताप पाटील असं उत्तर दिलेलं आहे एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न आहे काय उत्तर डिवचण्याचा प्रयत्न नाही आहे वय माणसाचं झालं त्या अशा गोष्टी करतात त्यांना खरं तर तुम्ही पत्र प्रश्न विचारायला पाहिजे होतं की तुम्हाला लोकसभेत कोणी पराभूत केलं मग त्यांच्या लक्षात आलं असतं कदाचित त्यांचा स्वभाव त्याच्यामुळं ते कदाचित विसरले असतील आणि त्यांनी विसरले तरी जनता विसरत नाही ना त्यांनी आल्यामुळं माझा पराभव झाला हे मला मान्य आहे आणि त्यांना पाडून जिंकलो त्याच्यामुळं प्रताप पटाल ते चांगलं ओळखतात तर अशा पद्धतीने वक्तव्य करण्यामागे माझे काय तर वैफल्यग्रस्त असल्या कारण त्यांनी वैफल्यग्रस्त असू शकतील वयाचा असू शकेल किंवा आपण म्हणतो साठीची नाती तसं असू शकते आणि ते जर स्वतःला जबाबदार समजत असतील तर त्यांनी असं बेताल वक्तव्य करू नये म्हणून मी जर म्हणलं की अशोक चव्हाण कोण आहेत चालेल का कारण माझ्या एकदा मागच्या निवडणुकीत अशोक शंकरराव चव्हाण उमेदवार होतेच त्यांच्या विरोधात त्याच्यामुळे मी ते बोलले म्हणून मी असं काही बोलण्याचा प्रश्न नाही